नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी समिधा बने मालाडवरून. काही दिवसांपूर्वी मी दादरला शॉपिंगसाठी गेले होते आणि तिथल्या रिच क्रिएशनचा जो दादरचं शॉप आहे त्या शॉपला मी व्हिजिट केलं आणि तिथून तुम्ही पाहू शकता मी गळ्यात हा कंबो घातलेला आहे, म्हणजे हा जो सेट घातलेला आहे तो तिथून मी परचेस केला. हा वटपोर्णिमा स्पेशल कंबो आहे. ह्यात हे दोन नेकलेस विथ हे इयरिंग्स आहेत आणि अगदी रिजनेबल प्राईसमध्ये हा कंबो मला मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर Rich Creation म्हटलं तर काही ना काहीतरी ऑफर्स ह्या असतातच. तर हा जेव्हा कंबो मी परचेस केला त्या दिवशी ही ऑफर होती आणि त्या ऑफरमध्ये मला ही नथ मिळालेली आहे. पाहू शकते इतकी सुंदर नथ आहे ना ही, मला खरंच खूप आवडली आहे ही नथ पण. आणि खरंच Rich Creation म्हटलं तर तिकडे फुल ना फुलाची पाकळी तुम्हाला काहीतरी ऑफरमध्ये हे मिळणारच असतं. आणि मला रिच क्रिएशनमध्ये शॉपिंग करायला खरंच खूप आवडतं, कारण रिच क्रिएशनची मेन म्हणजे एक खासियत ही आहे ना की रिच क्रिएशनचे जे नेकलेस असतात ते सगळे हँडमेड ज्वेलरी आहे, म्हणजे ती सगळी हँडमेड ज्वेलरी आहे. त्या डिझाईन्स तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी रिझनेबल आहे, म्हणजे अगदी 100 रुपयापासून तुम्हाला ती ज्वेलरी तिथे मिळेल. आणि वरचेवर तिथे काही ना काहीतरी ऑफर्स ह्या असतातच, शॉपमध्ये पण ऑफर्स असतात. इवन आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे, त्या इंस्टाला पण ताई काही ना काहीतरी ऑफर टाकत असतात. जर तुम्ही इंस्टाला जर फॉलो केलं नसेल ना तर आत्ताच लगेच रिच क्रिएशनच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि नवीन नवीन ऑफर्स काय आहेत त्या पहा आणि शॉपला पण व्हिजिट करा. श्री स्वामी समर्थ.